कथा खऱ्या प्रेमाची भाग 19. जान्हवीचा हा पहिला विमान प्रवास होता. सुरुवातीला तिला खूप भीती वाटत होती. ती विकीचा हात घट्ट पकडून बसली होती. डोळे मिटून घेतले होते. विकीला तिच्याकडे पाहून गंमतही वाटत होती आणि तिची काळजीही वाटत होती. तो जान्हवीचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत होता. तिच्यासोबत गप्पा मारत होता. तिला हसवण्याचा प्रयत्न करत होता. हळूहळू तिची भीती कमी व्हायला लागली आणि ती तो प्रवास एन्जॉय करायला लागली. विकी तिला सिमल्याला घेऊन चालला होता, कारण मागच्या वेळी सिमल्याला जाण्याच्या नावाखाली त्याने तिला मुंबईतल्याच एका हॉटेलमध्ये नेलं होतं. त्याने तिच्यासमोर आपले कान पकडून त्याबद्दल माफी मागितली व तिला सांगितले की ते यावेळी सिमल्याला जात आहेत. जान्हवीने प्रेमाने त्याचे हात आपल्या हातात घेतले. तुम्ही अशी सारखी सारखी माफी मागून मला लाजवू नका. मी तुम्हाला केव्हाच माफ केलं आहे. मला आता त्या जुन्या आठवणी आठवायच्या नाही आहेत. मला आता तुमच्याबरोबर नवीन प्रेम असलेल्या आठवणी बनवायच्या आहेत. ती त्याच्या खांद्यावर आपलं डोकं टेकवत म्हणाली. विकीही तिच्या बोलण्याने सहमत झाला. शेवटी ते सिमल्याला पोहोचले. विमानतळावरून बाहेर पडून ते आपल्या हॉटेलकडे निघाले. विकीने खूप अलिशान अशा हॉटेलमध्ये रूम बुक केली होती. त्यांची टॅक्सी हॉटेलच्या एंट्रन्सजवळ थांबली. हॉटेलकडे पाहून जान्हवी चकितच झाली. खूप सुंदर हॉटेल होतं ते. आसपास खूप सारी हिरवीगार झाडं, समोर एक मोठं व सुंदर गार्डन होतं. बाजूला बर्फाने झाकलेले पर्वत दिसत होते. सुंदर तलावही दिसत होता. ते आजूबाजूचं सृष्टी सौंदर्य न्याहाळत आत गेले. त्यांचं तिथे छान बुके देऊन welcome केलं गेलं. जान्हवीने हसत विकीकडे एक नजर टाकून तो बुके हातात घेतला. विकीने तिचा हात पकडला व तिला डोळ्यांनीच चालण्याचा इशारा केला. जान्हवी त्याच्याबरोबर 11व्या मजल्यावर आली. वेटरने त्यांची रूम उघडून त्यांचे सामान आत ठेवले. जान्हवी आणि विकी आतमध्ये आले. ती रूम खूप पॉश होती. आत किंग साईज बेड, सोफा व इतर सगळ्या वस्तू खूप कल्पकरित्या मांडलेल्या होत्या. जान्हवी तो रूम पाहून खूप खुश झाली. विकीचं लक्ष मात्र जान्हवीवर होतं. तिला खुश पाहून त्याला समाधान वाटलं. न राहवून विकी तिच्या जवळ गेला. त्याला तिची इतकी ओढ वाटत होती की स्वतःवर कंट्रोल करणं आता त्याच्यासाठी अवघड होत चाललं होतं. त्याला तिच्यामध्ये वाहवत जावंसं वाटत होतं. तिचे समोर आलेले केस त्याने हलकेच बाजूला केले. त्याची नजर तिच्या मानेवर गेली. त्याने तिला आपल्या जवळ ओढलं. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर गोड शहारा आला. त्याने हळुवारपणे तिच्या गालावरून बोट फिरवत तिच्या गळ्यापर्यंत आणलं. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. त्याची बोटं तिच्या गळ्यावर फिरत होती. तिचं हृदय जोरात धावत होतं. नशा चढत असल्यासारखं डोकं सुन्न झालं होतं. विकी, काय करताय? ती कसंबसं बोलली. बोलताना तिचे ओठ थरथरत होते. ती अजून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती. इतक्यात विकीने आपले ओठ तिच्या खांद्यावर टेकवले. तिला पुढं काही बोलताच आलं नाही. तिने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. श्वासांची गती आणखी वाढली. तिच्या शरीरातून सुखाच्या लहरी वाहू लागल्या.
त्याचे ओठ आता तिच्या मानेवर फिरत होते. तिचं मन अस्थिर झालं होतं. त्याच्या स्पर्शाने ती बेधुंद झाली होती. त्याने अलगद तिचे हात पकडून मागे फोल्ड केले. आता त्याच्या पकडीतून सुटणे खूप अवघड होतं. त्याने तिला घट्ट पकडून तिच्या मानेच्या खाली किस करायला सुरुवात केली. त्याच्या पकडीतून सुटण्याचे तिचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले होते. तिने उत्तेजित होऊन त्याचा शर्ट आपल्या मुठीत घट्ट पकडला. तिच्या शरीराने आपोआपच त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली होती. त्याने तिचे हात सोडून दिले व तिला अजून जवळ ओढत पॅशनेटली तिच्या मानेवर आपले ओठ फिरवत होता. तिचा गंध त्याला वेड लावत होता. तिच्या मानेवर त्याने हळुवारपणे आपले दात रोवले व तिला पहिला लव्ह बाईट दिला. ती थोडी विव्हळली. त्याने आपल्या जिभेने तो भाग ओला करून तेथील वेदना कमी केल्या. ती आता त्याच्या स्पर्शाने धुंद झाली होती. सगळं विसरून ती त्याला घट्ट बिलगली होती. त्याचे ओठ अजूनही तिच्या मानेवर फिरत होते. आता तिला तिचा सॉफ्ट स्पॉट सापडला. तिच्या तोंडातून हलकेच आवाज निघत होते. त्याचे ओठ बराच वेळ तिच्या सॉफ्ट स्पॉटवर फिरत होते व तिच्या नसांमधून रोमांच भरभरून वाहत होता. त्याने आता हळुवारपणे तिचे ओठ आपल्या ओठांमध्ये कैद केले. बराच वेळ तो तिला डीपली किस करत होता. तिलाही माहीत होते की जोपर्यंत त्याचं मन भरणार नाही तो तिला सोडणार नाही. त्यामुळे तीही त्याला भरभरून प्रतिसाद देत होती. शेवटी श्वास कमी पडू लागल्यावर तिने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला दूर केलं. तेव्हा कुठे तो भानावर आला. तिच्याकडे प्रेमाने पाहत त्याने तिला पाठीमागून मिठी मारली. दोघेही धापा टाकत होते. थोडं नॉर्मल झाल्यावर त्याने बघितलं की तिच्या केसांचं क्लच खाली गळून पडलं होतं. त्याने ते उचलून तिच्या हातात दिलं. तिने नखऱ्याने ते घेतलं. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. तिला त्याच्या डोळ्यात बघायचीही लाज वाटत होती. ती पटकन फ्रेश व्हायला आत गेली. तो अजूनही तिच्याकडे पाहत गालात हसत होता. त्या दिवशी ते दोघेही प्रवासाने खूप थकलेले होते. तरी डिनर रूममध्ये ऑर्डर न करता ते खाली असलेल्या रेस्टॉरंटमध्ये गेले. त्यावेळी ते रेस्टॉरंट लोकांनी गजबजून गेलं होतं. ते एका कोपऱ्यातील आपल्या टेबलवर बसले व जेवण ऑर्डर केलं. तो कोपरा सोनेरी प्रकाशाने न्हावून निघाला होता. त्या प्रकाशात तिचं सौंदर्य अजूनच उठून दिसत होतं. त्याचं लक्ष जेवणाकडे कमी आणि तिच्याकडे जास्त होतं. तिचं बोलणं, तिचं लाजणं, बोलताना तिच्या ओठांची होणारी हालचाल, तिचं रुसणं, गाल फुगवणं हे सगळं न्याहाळत तो जेवण करायला विसरत होता. जेवण झाल्यावर थोडा वेळ आजूबाजूला फिरून ते रूममध्ये आले. ती जेव्हा चेंज करून आली तेव्हा विकीने ऑलरेडी चेंज केलं होतं व तो आईशी फोनवर बोलत होता. तीही त्याच्या शेजारी जाऊन बसली. त्याने आईला त्याची खुशाली कळवली व जान्हवीकडे वळला. इतक्यात परत फोन वाजला. यावेळी त्याच्या मित्राचा कॉल होता. त्याने फोन उचलला व त्याला तो बाहेर आल्याचं सांगून पटकन फोन कट केला. जान्हवी त्याच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होती. त्याने तिच्याकडे पाहत हसत तिला जवळ ओढलं. फोन का कट केलात इतक्या लवकर? तसं तर तुम्ही खूप वेळ बोलत असता, ती म्हणाली. हो, बोलत असतो, पण आता माझ्या लाडक्या बायकोला वेळ देण्याची गरज आहे, तो म्हणाला व हळूच तिच्या गालावरून बोट फिरवलं.
त्याच्या स्पर्शाने जानवी शहारली. ती त्याच्यापासून बाजूला जाणार तोच त्याने तिला पकडून जवळ ओढलं. आता तुला माझ्या स्पर्शाची सवय करून घ्यावी लागेल, तो खोडकरपणाने पाहत म्हणाला. तिला काय बोलावं ते समजेना. एक लज्जा मिश्रित भीती तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. ते ते विकी, मला ना झोप लागली आहे, ती कशीबशी बोलली. चल मग झोपूया ना, तो नॉटी होत म्हणाला. तिने आश्चर्याने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहिलं. त्याने हसायला सुरुवात केली. तिने लाजून आपली नजर खाली घेतली व आपला चेहरा ओंजळीत लपवत ती त्याच्या कुशीत शिरली. त्यानेही तिला प्रेमाने जवळ घेतलं. त्याने तिला उचलून घेतलं व बेडवर झोपवलं. जानवी लाजून खाली पाहत होती. विकी तिच्या जवळ जाऊन झोपला. जानवी लाजून आपलं तोंड वळवणार तोच त्याने तिला पकडून आपल्या जवळ ओढलं. तू मला गुड नाईट किस नाही देणार? त्याने गालात हसत विचारलं. आता लगेच? तिने निरागसपणे विचारलं. आता नाही मग कधी? माझ्या माहितीप्रमाणे गुड नाईट किस रात्रीचाच दिला जातो, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तिचे गाल लाजेने लाल झाले होते. डोळे बंद करून तिने एक दीर्घ श्वास घेतला. स्वतःला तयार करत तिने पटकन आपले ओठ त्याच्या गालावर टेकवले आणि लाजत त्याला बिलगली. तो गालात हसला व तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. गुड नाईट म्हणत तिला जवळ ओढलं. ती त्याला बिलगून झोपली. प्रवासाने थकलेली असल्याने दोघेही लवकरच निद्राधीन झाले. सकाळी जान्हवीला जाग आली तेव्हा ती विकीला बिलगलेली होती. त्याचा हात तिच्या उघड्या पोटावर होता. तिच्या अंगावर त्या स्पर्शाने काटा उभा राहिला. तिने हळुवारपणे त्याचा हात बाजूला केला. ती अलगद बेडवरून खाली उतरली. बाथरूममध्ये जाऊन तयार होऊन आली. तोपर्यंत विकीही उठला होता व तो फोनवर आईशी बोलत होता. आईला जान्हवीशी बोलायचं होतं म्हणून त्याने फोन तिच्याकडे दिला व तिच्या गालांवर पटकन किस केलं. तिने डचकून त्याच्याकडे पाहिलं. तिला स्माईल देत तो बाथरूममध्ये गेला. जानवी आईंना त्यांचा प्रवास आणि रूमबद्दल सांगत होती. तिचं बोलणं होईस्तोवर तो तयार होऊन आला. बोलणं झाल्यावर जान्हवीने फोन ठेवला व आरशासमोर जाऊन केस व्यवस्थित करायला लागली. विकी मागून शीळ घालत होता. जान्हवीने त्याच्याकडे बघितलं. त्याची नजर तिच्यावरच होती. त्याची ती नजर पाहून तिच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने इशाऱ्यानेच तिला जवळ बोलावलं. ती एखाद्या चुंबकाप्रमाणे त्याच्याकडे ओढली गेली. त्याने तिचा हात पकडला व तिला जवळ ओढलं. ती अलगद त्याच्यावर जाऊन आदळली. तिने चेहरा वर करून त्याच्या डोळ्यात बघितलं. त्यांचे चेहरे एकमेकांच्या खूप जवळ होते. जान्हवीने हळुवारपणे त्याच्या गालावरून आपला हात फिरवला. तिच्या हाताच्या त्या मऊ स्पर्शाने त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्याने आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. तिने कावरीबावरी होत आजूबाजूला पाहिलं. तो आपले ओठ तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर ठेवणार तोच तिने आपला हात त्याच्या ओठांवर ठेवला. त्याने तिच्या हातावर किस केलं. तिने लाजून पटकन हात बाजूला घेतला.
ती काही बोलण्याच्या आतच त्याने आपले ओठ त्या गुलाबाच्या पाकळ्यांसारख्या नाजूक ओठांवर ठेवले. तिने आपले डोळे मिटले व त्या क्षणांमध्ये स्वतःला वाहवत जाऊ दिलं. त्याने तिचे ओठ चोखून तिला डीपली किस करायला सुरुवात केली. तिने त्याच्या गळ्याभोवती आपल्या हातांचा विळखा घालून त्याला साथ द्यायला सुरुवात केली. दोघेही जगाला विसरून एकमेकांत हरवून गेली. शेवटी तिच्या कपाळावर किस करत त्याने तिला आपल्या जवळ घेतलं. I love you Janu. त्याने तिच्या केसांवर ओठ टेकवले. जानवी लाजून खाली पाहत आपल्या फुललेल्या श्वासांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती. ते दोघेही तयार झाले होते म्हणून ते हातात हात घालून खाली नाश्ता करायला गेले. नाश्ता झाल्यावर ते फिरायला बाहेर पडले. आज वातावरण खूप सुंदर होतं. हलका हलका बर्फ पडत होता. बर्फामुळे डोंगर सफेद दिसत होते. थंड वारा अंगाला लागत होता. त्याने जान्हवीचा हात घट्ट पकडून ठेवला होता. ते खूप ठिकाणी फिरले. सिमला खूप सुंदर होता. त्यांनी बरीच ठिकाणं बघितली. तेथील शांत व आल्हाददायक वातावरण, सगळीकडे हिरवी झाडे ज्यावर आता बर्फाचा थर साचलेला होता, हे सगळं मनाला भुरळ घालत होतं. त्यांनी तेथील अनेक मंदिरंही बघितली व प्रसिद्ध टुरिस्ट स्पॉटवर जाऊन तिथल्या वातावरणाचा आनंद घेतला. दुपारी सिमल्याच्या गरमागरम खाद्यपदार्थांचा आनंद लुटला. संध्याकाळी ते एका रम्य ठिकाणी गप्पा मारत बसले होते व त्या पडणाऱ्या बर्फाचे निरीक्षण करत होते. जानवी त्या हलक्या फुलक्या बर्फाच्या वर्षावात उड्या मारायला लागली. त्याला तिच्याकडे पाहून गंमत वाटत होती. तो तिचे ते सुंदर रूप आपल्या डोळ्यात साठवत होता. त्याने तिचे अनेक फोटो क्लिक केले व त्या आठवणी आपल्या कॅमेऱ्यात कैद केल्या. अचानक त्याला तिला किस करण्याची इच्छा झाली. मागे पुढे न पाहता त्याने तिला पकडून तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. ती शॉक झाली. त्याच्या त्या गरम ओठांच्या स्पर्शाने ती रोमांचित झाली. तो जरा रफली किस करत होता. तीही त्याला साथ द्यायला लागली. त्याच्या मनात आनंद ओसंडून वाहत होता. बराच वेळ ते एकमेकांना किस करत होते. किस संपवून त्याने तिच्याकडे पाहिलं. दोघेही थोडे ओले झाले होते. जानवी लाजून खाली पाहत होती. जानवी, आता मी तुझ्यापासून दूर नाही राहू शकत. मला तुला खऱ्या अर्थाने आपलं बनवायचं आहे. पण तू कम्फर्टेबल तर आहेस ना? त्याने टेन्स होत विचारलं. तिला समजलं त्याला काय म्हणायचं आहे ते. तिच्या हृदयाची धडधड वाढली. पोटात असंख्य फुलपाखरं धुमाकूळ घालायला लागली. तिने स्वतःला सावरत मानेनेच होकार दिला व त्याला बिलगली. त्याने तिला घट्ट मिठी मारली. थंडीमुळं तिचं पूर्ण शरीर थरथरत होतं. त्यांनी एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवणावर ताव मारला. आज ते दोघेही फिरून फिरून खूप थकलेले होते. जान्हवीचे तर येतानाच डोळे बंद होत होते. त्यामुळे ती कारमध्येच त्याच्या मांडीवर डोकं टेकवून झोपली होती. कार हॉटेलसमोर आल्यावर त्याने तिला न उठवता अलगद उचलले व रूममध्ये घेऊन आला. तिला बेडवर झोपवून त्याने तिच्या अंगावरचा उबदार कोट काढून टाकला. तिच्या अंगावर ब्लँकेट व्यवस्थित टाकलं व तो स्वतःही चेंज करून तिच्याजवळ आला. तिला आपल्या कुशीत घेऊन तोही झोपी गेला. उद्या त्याला जान्हवीसाठी सरप्राईज प्लॅन करायचं होतं. दुसऱ्या दिवशी तो सकाळी उठला तेव्हा जानवी खूप क्यूटली त्याला चिटकून झोपलेली होती. त्याने हळूच तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले.
त्याच्या स्पर्शाने तिला जाग आली. ती गुड मॉर्निंग म्हणत त्याला बिलगली आणि आश्चर्य म्हणजे तिने स्वतःहून त्याच्या गालावर आपले ओठ टेकवले. त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. क्या बात है, आज पहिल्यांदाच तू स्वतःहून माझ्याजवळ आली आहेस. आज सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय? तो तिला चिडवत म्हणाला. सूर्य तर पूर्वेकडूनच उगवला आहे, पण ते काय आहे ना, आता मला खात्री झाली आहे की तुम्ही फक्त माझे आहात. ती त्याच्या छातीवर आपलं डोकं टेकवत म्हणाली. त्याने तिला अजून जवळ ओढलं. सोडा ना मला, आता उठायचं आहे. ती उठायचा प्रयत्न करत म्हणाली. इतक्या लवकर कशाला उठायचं आहे? आताशी फक्त 8 वाजले आहेत, अजून थोडा वेळ झोप. तो तिला परत आपल्याजवळ ओढत म्हणाला. त्याने तिच्या बोटांमध्ये आपली बोटं गुंफवली. तिने डोळे झाकून घेतले व काही वेळातच तिला झोप लागली. तो तिच्या क्यूट चेहऱ्याकडे पाहत विचार करत होता. जान्हवी त्याच्या आयुष्यात आल्यापासून त्याच्या जीवनात एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटत होती. तिच्या बोलण्यात, तिच्या टचमध्ये, तिच्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप निरागसपणा होता. तिचं त्याच्यावर किती प्रेम आहे, त्याची किती काळजी आहे हे न बोलताही तिच्या डोळ्यांत दिसत होतं. या सगळ्याचा विचार करून तो इमोशनल झाला. त्याने तिला जवळ ओढलं व काही वेळाने त्यालाही झोप लागली. काही वेळाने फ्रेश होऊन दोघंही परत बाहेर गेले. दुपारी लंच केल्यावर ते रूमवर परत आले. आज थोडा पाऊसही पडत होता, त्यामुळे ते लवकरच रूमवर परतले होते. जान्हवी थोडा वेळ फोनवर आईशी बोलली व काही वेळाने तिला झोप लागली. विकी याच संधीची वाट पाहत होता. त्याने अजून एक रूम बुक केली होती. फोन करून त्याने ती पूर्ण रूम सजवायला लावली होती. तो स्वतःही जाऊन सगळ्या तयारीवर लक्ष ठेवत होता. संध्याकाळी त्याने जान्हवीकडे एक सुंदर ग्रे कलरची साडी दिली. ती साडी पाहून जान्हवी खुश झाली. तुम्ही ही साडी कधी घेतली? मला तर समजलंच नाही, ती आश्चर्याने म्हणाली. ते आपण मॉल रोडवर गेलो होतो ना, त्याचवेळी तुझी नजर चुकून घेतली होती. तुला आवडली ना? तो म्हणाला. खूप खूप खूपच आवडली, ती आनंदाने त्याला बिलगत म्हणाली. मी लगेच घालून दाखवते. ती चेंज करायला गेली. तेवढ्या वेळात तोही तयार झाला. ती साडी घालून बाहेर आली. तिला पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. तो भान हरपून तिच्याकडे पाहतच राहिला. ती त्या साडीवर अप्रतिम दिसत होती. तिचं रूप अजूनच खुलून आलं होतं. त्याला असं पाहताना पाहून ती लाजली. त्याने तिच्या डोळ्यात पाहत हात पुढे केला. तू आज खूप सुंदर दिसत आहेस, तो प्रेमाने म्हणाला. तिने लाजून मान खाली घातली. त्याने तिचा हात पकडला. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तो तिला निरखत म्हणाला व तिला दुसऱ्या रूमकडे घेऊन गेला. जान्हवी काही न बोलता त्याच्या मागे जात होती. त्याने रूमचा दरवाजा उघडला. ती रूम बघून जान्हवी चकित झाली. ती रूम खूप सुंदर सजवलेली होती. सगळीकडे सुगंधित कॅन्डल्स लावलेल्या होत्या. गुलाबाच्या फुलांनी ती रूम सजवलेली होती. रूममध्ये कॅन्डल्सचा मंद प्रकाश पसरलेला होता. बेडवर गुलाबाच्या पाकळ्यांनी हार्टचा आकार बनवलेला होता. एक केकही ठेवलेला होता. गुलाबाच्या पाकळ्यांचं कार्पेट बनवलेलं होतं. जान्हवी हे सगळं बघून भारावून गेली.
विकीने तिचा हात पकडला व तिला रूममध्ये नेलं. जान्हवी, तू खरंच कम्फर्टेबल तर आहेस ना? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तिने त्याच्याकडे पाहून हलकीशी स्माईल करत होकार दिला. विकीनेही तिच्याकडे पाहून स्माईल केली. त्याने तिला पकडून तिला उचलून घेतलं. तिची लाजून त्याच्याकडे बघण्याची हिंमतही होत नव्हती. त्याने तिला बेडवर आणून अलगद खाली उतरवलं. ती आपलं अंग चोरून त्याच्या डोळ्यात बघत होती. त्यानेही तिच्या डोळ्यात बघत तिच्याकडे एक एक पाऊल पुढे टाकायला सुरुवात केली. त्याची ती नजर पाहून तिच्या काळजाचा ठोका चुकला. तीही मागे मागे सरकायला लागली. तिची पाठ भिंतीला टेकली. त्याने स्माईल करत तिच्या डोळ्यात पाहिलं व दोन्ही हात भिंतीला टेकवून तिला तिथे कैद केलं. ती लाजून लाल झाली होती. त्याच्याकडे पाहण्याची हिंमतही होत नव्हती, म्हणून तिने आपले डोळे बंद करून घेतले. त्याने तिची हनुवटी वर करून तिच्या नाजूक आकर्षक ओठांकडे पाहिलं. तिने पटकन वळून आपलं तोंड भिंतीकडे वळवलं. I love you जानू, तो हळूच तिच्या कानात पुटपुटला. त्याचे ते शब्द तिच्या कानाला संगीतासारखे वाटत होते. दोघांचेही श्वास जड झाले होते. त्याने तिचे केस बाजूला केले व तिच्या गळ्याला आपल्या बोटांनी टच करत पाठीपर्यंत नेलं व हळुवारपणे तिच्या ब्लाऊजची दोरी सोडली. त्याच्या स्पर्शाने तिचे तन आणि मन मोहरून गेले होते. डोकं सुन्न व्हायला लागलं. त्याने तिच्या पाठीवर किस करायला सुरुवात केली. तिच्या गोऱ्या पाठीवर किस करून त्याने तिला स्वतःकडे वळवलं व तिच्या मानेवर किसचा वर्षाव करायला सुरुवात केली. तिने त्याच्या शर्टवर आपली पकड मजबूत केली. तो वेड्यासारखा तिच्या मानेवर किस करत होता. तिचा सॉफ्ट स्पॉट आपल्या ओठांमध्ये पकडत होता. तिच्या तोंडातून पुसटसा आवाज बाहेर पडत होता. तिचं शरीर त्याच्या स्पर्शाला प्रतिसाद देत होतं. तिचे अंग अंग शहारून गेले होते. त्याने तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातात पकडला व तिच्या ओठांवर नजर टाकली. तिचे ओठ थरथरत होते. त्याच्या दृष्टीची ऊब तिला आपल्या ओठांवर जाणवत होती. तिचं हृदय खूप वेगाने धावत होतं. तिचे ते थरथरणारे ओठ त्याला अजूनच आकर्षक वाटत होते. त्याचे ओठ तिच्या त्या नाजूक ओठांना स्पर्श करण्यासाठी आसुसले होते. त्याने आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले व तिला खूप पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. तिच्या अंगावर शहारा आला. त्यालाही आपल्या शरीरातून करंट पास झाल्यासारखं वाटलं. तिने आपले हात त्याच्या गळ्याभोवती टाकले व त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. तिच्या प्रतिसादाने तो अजूनच जवळ आला व त्याने तो किस अजून डीप केला. तो रफली तिच्या तोंडात अजून डीप किस करत होता. त्या आवेगात तो तिला श्वास घ्यायलाही वेळ देत नव्हता. तिने त्याला दूर केलं व जोराजोरात श्वास घ्यायला लागली. तोही धापा टाकत होता. काही क्षण थांबून त्याने पुन्हा तिच्या ओठांचा ताबा घेतला. बराच वेळ तो तिच्या ओठांना किस करत होता. ओठांना सोडल्यानंतर त्याने पुन्हा तिच्या मानेवर पॅशनेटली किस करायला सुरुवात केली.
तिच्या ओठांवर एक डीप किस करून त्याने तिला उचलून बेडवर ठेवलं. ती बेडवर पडून एका अंगावर वळली. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. पोटात फुलपाखरांचा धुमाकूळ चालू होता. विकी तिच्याजवळ झोपला व तिचा चेहरा पकडून पुन्हा तिच्या मानेवरून चुंबनांचा वर्षाव करायला लागला. जानवी त्याच्या प्रेमाच्या वर्षावात न्हावून निघत होती. दोघेही स्पर्शानेच एकमेकांशी बोलत होते. त्याने तिच्या अंगावर येऊन तिच्या ओठांवर किस करायला लागला. तिचे हात नकळतपणे त्याच्या पाठीवरून फिरत होते. तिची नखं त्याच्या पाठीत रुतली होती. त्याच्या प्रेमाचा आवेग वाढतच होता. हळूहळू तो तिच्या संपूर्ण शरीरावर व मनावर आपल्या प्रेमाची मोहर उमटवत होता. दोघेही देहभान हरपून एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. त्याने तिच्या हातांमध्ये आपले हात गुंफवले होते व दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडून गेले होते. रूममध्ये आता फक्त तिच्या बांगड्यांचा व त्याच्या श्वासांचा आवाज येत होता. तो तिला समजून घेऊन आपल्या प्रेमळ स्पर्शाने तिला फुलवत होता. त्या रात्री एवढ्या अडचणींवर मात करून इतके दिवस वाट पाहिल्यानंतर ते तनामनाने एकमेकांचे झाले होते. क्रमशः. कसा होता आजचा भाग? जर कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.